देशातील शाळांमध्ये आणि खाजगी शिकवणी वर्गामध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वपूर्ण असा निर्णय जाणून घेणार आहोत. श्री सुखदेव सहा यांनी माननीय सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली येथे आंध्र प्रदेश सरकार विरोधात दाखल केलेली याचिका प्रकरणी दिनांक 25/7/2025 आदेशान्वये माननीय न्यायालयाने विद्यार्थ्यांचा ताणतणाव कमी करण्याच्या अनुषंगाने विस्तृत अशा सूचना निर्गमित केलेल्या आहे. त्या अनुषंगाने आजचा हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा असा ठरतो. सदर शासन निर्णय मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह पालकांसाठी सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 7 जानेवारी 2026चा विद्यार्थ्यांच्या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. प्रस्तुत शासन निर्णय मोठा आहे, तो थोडक्यात सांगण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करणार आहे. परंतु आपल्याला जर संपूर्ण शासन निर्णय व्यवस्थित वाचावयाचा असेल तर तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. संकेतस्थळ आणि संकेतांक हे आपल्याला या व्हिडिओच्या शेवटी उपलब्ध होतील. आता आपण जाणून घेऊया शासन निर्णय काय आहे तो. राज्यातील शाळांमध्ये तसेच खाजगी शिकवणी वर्गामध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांवर अतिरिक्त ताणतणाव निर्माण होऊ नये याकरिता प्राप्त तक्रारींचे निराकरण करण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे जिल्हास्तरीय निरीक्षण समिती स्थापन करण्यात येत आहे. या ठिकाणी आपण समितीची रचना कशी आहे ते जाणून घेऊ शकता. त्यानंतर काही महत्त्वाच्या सूचना आहेत. ज्या शैक्षणिक संस्थांमध्ये 100 किंवा त्यापेक्षा अधिक विद्यार्थी प्रवेशित झाले असतील अशा संस्थांमध्ये किमान एक पात्र समुपदेशक मानसशास्त्रज्ञ यांची नियुक्ती करावी. ज्या शैक्षणिक संस्थांमध्ये 100पेक्षा कमी विद्यार्थी संख्या आहे अशा ठिकाणी बाह्य मानसिक आरोग्य व्यावसायिकांशी औपचारिक संदर्भ प्रस्थापित करावे. सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये विद्यार्थी समुपदेशक यांचे प्रमाण योग्य ठेवण्याची खात्री करावी.
विशेषतः परीक्षा काळात आणि शैक्षणिक संक्रमणाच्या काळात छोट्या गटांमध्ये विद्यार्थ्यांना सातत्यपूर्ण, अनौपचारिक आणि गोपनीय सहाय्य देण्यासाठी समर्पित मार्गदर्शक किंवा समुपदेशक नेमले जावेत. सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये मानसिक आरोग्य सेवा, स्थानिक रुग्णालये तसेच आत्महत्या प्रतिबंधक हेल्पलाईनकडे तात्काळ संदर्भ करण्यासाठी लेखी कार्यपद्धती तयार करावी, त्याची अंमलबजावणी करावी. तसेच टेलिमानस तसेच इतर राष्ट्रीय आत्महत्या प्रतिबंधक हेल्पलाईन क्रमांक हे वसतिगृहे, वर्गखोल्या, सामायिक वापराची ठिकाणे तसेच शिकवणी वर्गाची अधिकृत संकेतस्थळावर ठळकपणे मोठ्या व स्पष्ट अक्षरात नमूद करणे बंधनकारक राहील. सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये कार्यरत सर्व अध्यापन व अध्यापनेतर कर्मचारी यांना प्रमाणित मानसिक आरोग्य तज्ज्ञांमार्फत वर्षातून किमान 2 वेळा अनिवार्य प्रशिक्षण देणे बंधनकारक राहील. या प्रशिक्षणामध्ये मानसिक प्रथमोपचार, धोक्याची लक्षणे ओळखणे, आत्महानीच्या प्रसंगावरील प्रतिसाद तसेच योग्य संदर्भ देण्याच्या कार्यपद्धती यांचा समावेश असेल. श्री सुखदेव सहा यांनी माननीय सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली येथे आंध्र प्रदेश सरकार विरोधात दाखल केलेली याचिका प्रकरणी दिनांक 25/7/2025 आदेशान्वये माननीय सर्वोच्च न्यायालयाने देशातील विद्यार्थ्यांवरील ताणतणाव कमी करण्याच्या अनुषंगाने पारित केलेल्या आदेशानुसार खाजगी शिकवणी वर्गाकरिता पुढीलप्रमाणे मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात येत आहे. या ठिकाणी काही महत्त्वाच्या अशा मार्गदर्शक सूचना आहे. महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळाचा वापर करून आपण हा संपूर्ण शासन निर्णय डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओची लांबी वाढू नये म्हणून आपण थोडक्यामध्ये काही सूचना या ठिकाणी जाणून घेऊया. प्रत्येक खाजगी शिकवणी वर्गाने अभ्यासक्रमाचे, वर्गाचे वेळापत्रक, विद्यार्थ्यांना पुरेशी विश्रांती घेता येईल व विद्यार्थी ताजेतवाने होतील अशा प्रकारे वेळापत्रकाचे नियोजन करावे, जेणेकरून त्यांच्यावर अतिरिक्त मानसिक ताणतणाव निर्माण होणार नाही. प्रत्येक खाजगी शिकवणी वर्गाने विद्यार्थी तसेच शिक्षक प्रशिक्षक यांच्यासाठी आठवड्यात किमान एक दिवस सुट्टी द्यावी. आठवड्याच्या सुट्टीच्या दुसऱ्या दिवशी कोणतीही मूल्यमापन चाचणी, परीक्षा किंवा आकलन चाचणी घेऊ नये.
खाजगी शिकवणी वर्गांनी त्या त्या ठिकाणच्या महत्त्वाच्या व लोकप्रिय सण उत्सवाच्या काळात खाजगी शिकवणी वर्गांनी रजा अशा पद्धतीने नियोजित कराव्यात, जेणेकरून विद्यार्थ्यांना सण व उत्सवाच्या काळात त्यांच्या कुटुंबासोबत वेळ घालवता येईल व त्यांना भावनिक उभारी मिळू शकेल. खाजगी शिकवणी वर्गाने शिकवणी वर्गाचे आयोजन विद्यार्थ्यांसाठी अतिरेकी ठरणार नाही अशा पद्धतीने करावे. कोणत्याही परिस्थितीत शिकवणी वर्ग एका दिवसात 5 तासांपेक्षा अधिक नसावेत. तसेच शिकवणी तास सकाळी फार लवकर किंवा सायंकाळी फार उशिरा ठेवण्यात येऊ नयेत. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच क्षमतावृद्धीसाठी खाजगी शिकवणी वर्गाने सह अभ्यासक्रम उपक्रमाचे वर्ग आयोजित करावे. मुख्य विषय शिकवताना शिक्षक, कर्मचारी व सर्व विद्यार्थ्यांसाठी नियमित समुपदेशन सत्राचे आयोजन करण्यात यावे. या सत्रामध्ये जीवन कौशल्य विकास, वैज्ञानिक दृष्टिकोन व पुराव्यावर आधारित विचारप्रणाली, सर्जनशीलता व नाविन्य, शारीरिक तंदुरुस्ती, आरोग्य व मानसिक कल्याण, वयोगटानुसार आव्हाने, प्रेरणा व सहकार्य व संघभावना, समस्या निराकरण, तार्किक व विश्लेषणात्मक विचार, नैतिक व मूल्याधिष्ठित निर्णय क्षमता, भारतीय संविधानिक मूल्ये, वैयक्तिक सुरक्षितता, लैंगिक संवेदनशीलता व अत्याचार प्रतिबंध, मूलभूत कर्तव्ये, नागरिकत्व कौशल्ये, पर्यावरण जनजागृती, स्वच्छता व आरोग्यविषयक सवयी तसेच मद्य, तंबाखू व इतर व्यसनांच्या हानिकारक परिणामाबाबत मार्गदर्शन समाविष्ट करण्यात यावे. खाजगी शिकवणी वर्गामध्ये प्रवेश देण्यापूर्वी विद्यार्थ्यांना संबंधित परीक्षा स्वरूप, अभ्यासक्रम, तयारीची कठीणता पातळी, अपेक्षित परिश्रम व तयारीची तीव्रता याबाबत सविस्तर माहिती देऊन योग्य मार्गदर्शन करावे. अभियांत्रिकी, वैद्यकीय आदी पारंपरिक अभ्यासक्रमांव्यतिरिक्त इतर शैक्षणिक संधी व पर्यायांबाबत विद्यार्थ्यांना आवश्यक ती माहिती उपलब्ध करून देण्यात यावी, जेणेकरून भविष्यासंबंधी अनावश्यक ताण कमी होईल व पर्यायी करिअर निवडीस प्रोत्साहन मिळू शकेल. खाजगी शिकवणी वर्गामध्ये प्रवेश मिळणे हे वैद्यकीय, अभियांत्रिकी, व्यवस्थापन, कायदा इत्यादी संस्थांमध्ये प्रवेशासाठी किंवा स्पर्धा परीक्षांसाठी यशासाठी कोणतीही हमी देत नाही. याबाबत विद्यार्थी व पालक यांना स्पष्टपणे अवगत करण्यात यावे.
खाजगी शिकवणी वर्गाने आपल्या अध्यापन पद्धती, अभ्यासक्रमाची कालमर्यादा तसेच उपलब्ध सुविधा याबाबत विद्यार्थी व पालक यांच्यामध्ये जनजागृती निर्माण करावी. मुलांवर अनावश्यक मानसिक दबाव व अपेक्षांचे ओझे टाकण्याचे दुष्परिणाम समुपदेशनाद्वारे समजावून सांगण्यात यावेत. खाजगी शिकवणी वर्गाने आयोजित केलेल्या मूल्यमापन चाचण्यांचे निकाल सार्वजनिकरित्या प्रसिद्ध करण्यात येऊ नये. या चाचण्याचे निकाल गोपनीय ठेवून ते केवळ विद्यार्थ्यांच्या नियमित मूल्यमापनासाठी वापरण्यात यावेत. ज्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक कामगिरी खालावत आहे अशा विद्यार्थ्यांना तज्ज्ञांमार्फत समुपदेशन उपलब्ध करून देण्यात यावे. तीव्र स्पर्धा व शैक्षणिक दबाव लक्षात घेता खाजगी शिकवणी वर्गाने विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यास प्राधान्य देऊन वर्गाचे आयोजन करावे व विद्यार्थ्यांवर अनावश्यक दबाव येणार नाही याची दक्षता घ्यावी. तणावग्रस्त किंवा अडचणीत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी तात्काळ हस्तक्षेपाची प्रभावी यंत्रणा विकसित करण्यात यावी. प्रत्येक खाजगी शिकवणी वर्गाने सुलभ व प्रभावी समुपदेशन व्यवस्था निर्माण करावी. मानसोपचार तज्ज्ञ व समुपदेशक यांची नावे, त्यांची सेवा, उपलब्ध वेळ इत्यादी माहिती सर्व विद्यार्थी व पालक यांना देण्यात यावी. आवश्यकतेनुसार प्रशिक्षित समुपदेशकांची नियुक्ती करण्याची व्यवस्था करावी. विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्य, सहनशक्ती, जबाबदार स्वदेखभाल व लवचिकता या संदर्भात पालकांसाठी आयोजित करण्यात येणाऱ्या संवाद यात्रेमध्ये सकारात्मक पालकत्वचे महत्त्व विशेषत्वाने अधोरेखित करण्यात यावे. शिक्षक, प्रशिक्षक यांना अध्ययन अक्षमतेबाबत संवेदनशील बनवण्यात यावे. तसेच अध्ययन अक्षम विद्यार्थी आरामदायी व आत्मविश्वासपूर्ण वातावरणात शिकू शकतील याची दक्षता घ्यावी. शैक्षणिक कामगिरीच्या आधारे बॅच विभाजन किंवा वेगळीकरण करण्यात येऊ नये, कारण त्यामुळे विद्यार्थ्यांवर अतिरिक्त मानसिक दबाव निर्माण होतो. बॅचेस प्रवेशाच्या अनुक्रमानुसार तयार करण्यात याव्या व अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत कोणत्याही विद्यार्थ्यांची बॅच बदलण्यात येऊ नये. खाजगी शिकवणी वर्गांनी या शासन निर्णयाच्या निर्गमित केलेल्या दिनांकापासून एका महिन्याच्या आत सविस्तर तक्रार निवारण यंत्रणा तयार करावी व ती त्यांच्या अधिकृत संकेतस्थळावर तसेच व्यवसायाच्या ठिकाणी ठळकपणे प्रदर्शित करण्यात आलेल्या सूचना फलकावर प्रमुखरित्या प्रसिद्ध करावी. तक्रार निवारण यंत्रणेमध्ये तक्रार किंवा गाऱ्हाणे नोंदवण्याची पद्धत, तक्रार निवारणासाठी जबाबदार अधिकारी किंवा प्राधिकरण, तक्रार निवारणाची कार्यपद्धती तसेच तक्रार निवारणीकरता निश्चित करण्यात आलेला कालावधी अशा सर्व बाबींचा समावेश असावा. खाजगी शिकवणी वर्गांनी निश्चित केलेल्या तक्रार निवारण पद्धतीने तक्रारकर्त्यांच्या समस्यांचे निराकरण झाले नाही अशा प्रसंगी तक्रार नोंदविणाऱ्या व्यक्तीस उपलब्ध असणाऱ्या पुढील अधिकारांची, पर्यायी मार्गाची, पुढील कार्यवाहीच्या पद्धतीची स्पष्ट माहिती खाजगी शिकवणी वर्गांनी निश्चित करावी. सदर तक्रार निवारण यंत्रणा विद्यार्थ्यांना, पालकांना व संबंधित तक्रारकर्त्यांना सुलभरित्या उपलब्ध होईल याची दक्षता सर्व खाजगी शिकवणी वर्गांनी घ्यावी. सुखदेव सहा यांनी माननीय सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली येथे आंध्र प्रदेश सरकार विरोधात दाखल याचिका प्रकरणी न्यायालयाने पारित केलेल्या आदेशान्वये खाजगी शिकवणी वर्गाची नोंदणी बंधनकारक करण्याबाबत आदेशित केले आहे. या अनुषंगाने खाजगी शिकवणी वर्गाची नोंदणी करण्याबाबत सविस्तर सूचना व कार्यपद्धतीबाबत लवकरच सूचना निर्गमित करण्यात येतील. विद्यार्थ्यांच्या संदर्भात हा शालेय शिक्षण विभागाचा एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे, तो आपण या ठिकाणी जाणून घेतला. प्रस्तुत शासन निर्णय जर आपल्याला डाउनलोड करावयाचा असेल तर तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तो आपण संकेतांकाच्या साहाय्यानं पाहू शकता. शासनाचं संकेतस्थळ आणि संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.